आज संकष्टी चतुर्थीनिमित्त केंद्रामध्ये एक दिवसीय हवनयुक्त गुरुचरित्र पारायण झालं. अतिशय भक्तिभावाने पूर्ण झालं. आता थोड्या दिवसापूर्वी दत्त जयंती पारायण झालं होतं, त्यामुळे इतक्या लवकर पुन्हा एवढी गर्दी होईल असं वाटलं नव्हतं. पण आजची भक्तांची तुफान उपस्थिती पाहून मन भरून आलं. हवनाची पवित्र ज्वाला, मंत्रोच्चाराची शांतता आणि भक्तांच्या भावना सगळंच दिव्य आणि समाधान देणारं होतं. स्वामींचा भक्त परिवार किती वेगाने वाढतोय हे आज स्पष्ट जाणवलं. स्वामी प्रत्येकांना मार्ग दाखवत आहे आणि आजचं पारायण प्रत्येकाच्या मनात नवीन ऊर्जा घेऊन गेलेलं आहे.
आजचा दिवस खरंच खूप छान होता आणि स्वामींच्या केंद्रात झालेलं एक दिवसीय हवनयुक्त गुरुचरित्र पारायण तर इतिहासात लिहावं असं झालं होतं. भक्तांची अविश्वसनीय गर्दी पाहून वाटलं की हा स्वामींचा चमत्कार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि स्वामींचे हे मंगलमय क्षण आणखीन भक्तांपर्यंत पोहोचवावेत म्हणून शेअर नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, हाईप द्यायला सुद्धा विसरू नका. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या.